Kolhapur Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीत तेवीस उमेदवार राहिले असले तरी खरी लढत महायुतीचे विद्यमान खासदार प्राध्यापक संजय मंडलिक आणि काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज या प्रमुख दोन उमेदवारांमध्ये होणार आहे. लढत निश्चित यापूर्वीच झाली होती, आता मात्र पंधरा दिवस आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना त्याची पातळी राखण्याचं आव्हान दोनही उमेदवारांसह त्यांच्या मागे असलेल्या नेत्यांवरती असेल. या मतदारसंघातील सहा पैकी तीन विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे तर दोन विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे तर एका मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. म्हणजेच महाविकास आघाडी आणि महायुती यांचं राजकीय बळ समसमान आहे. यात विजयाचा मान नेमका कोणाला मिळणार याचीच चर्चा कोल्हापूरच्या चौका चौकात रंगत आहे. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. प्रमुख दोन उमेदवारांपेक्षा त्यांच्या मागे असलेल्या नेत्यांची प्रतिष्ठा या निवडणुकीत पणाला लागणार आहे. यातून पाठीराख्यांना सक्रिय करण्याबरोबरच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं आव्हान उमेदवार व त्यांच्या मागे असलेल्या नेत्यांवरती असेल. आज लढतीचे चित्र स्पष्ट झालं असलं तरी गेली महिनाभर दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ गाव तालुकानिहाय मेळावे सभा सुरू आहे. काँग्रेसकडून ज्या दिवशी श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी विरोधी उमेदवारांच्या मागे ताकद लावलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक यांनी थेट शाहू महाराजांवरती टीका करणार नसल्याचं जाहीर केलं. पण महायुतीचे उमेदवार प्राध्यापक मंडलिक यांनी नेसरीत झालेल्या सभेत शाहू महाराजांच्या दत्तक विधानावरच प्रश्नचिन्ह उभे करून खळबळ उडवून दिली. त्यातूनच मंडलिक यांच्या निषेधार्थ महाविकास आघाडीचे कार्यकर्ते ठिकठिकाणी रस्त्यावर उतरले, मात्र ते त्या विधानावरती ठाम राहिले. प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केलेल्या आरोपावर थेट शाहू महाराज यांनी प्रतिक्रिया न देता त्यांच्या मागे ताकद लावलेल्या आमदार satej patil यांच्याकडून मात्र जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलं. मुळात कोल्हापूरची निवडणूक शाहू महाराजांच्या विरोधात प्राध्यापक मंडलिक अशी होत असली तरी आमदार पाटील विरुद्ध प्राध्यापक मंडलिक वादाचं स्वरूप त्याला येत आहे. त्यातून एकमेकांशी उणीदुनी काढली जात आहे. त्यातूनच ढासळलेल्या प्रचाराच्या पातळीची एक झलक एका सभेत पाहायला मिळाली. सात मे रोजी मतदान तर पाच मे रोजी जाहीर प्रचाराची सांगता आहे. तोपर्यंत ही प्रचाराची पातळी कशी राहणार याचीच उत्सुकता आहे. तुलनेनं काँग्रेसची मतदारसंघातील बाजू भक्कम असली तरी देश पातळीवर अजून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा, केंद्र सरकारकडून जाहीर केलेल्या विविध योजना, त्यातून ग्रामीण भागातील बदललेली मानसिकता याचा निकालावर परिणाम होण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी आमदार satej patil यांच्यावर आहे. त्यांना आमदार पी एन पाटील, आमदार ऋतुराज पाटील, माजी खासदार संभाजीराजे छत्रपती, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, संजय घाटगे, श्रीमती संध्यादेवी कुपेकर या सगळ्यांची साथ आहे. याशिवाय वंचितसह डाव्या आघाडीतील सगळे पक्ष, संघटना, जनता दल, शेकाप या पक्षांची ताकद आहे. पक्षाचे तीन आमदार आणि satej patil यांची प्रचार यंत्रणा, त्यांचं सूक्ष्म नियोजन आणि समाज माध्यमांसह सगळ्याच बाबतीत सरस असलेली यंत्रणा या जमेच्या बाजू आहे. त्याला प्राध्यापक संजय मंडलिक यांच्याकडून तोडीस तोड प्रत्युत्तर मिळाल्यास लढत रंगतदार होणार हे निश्चित आहे. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हे गेल्या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाकडून विजयी झाले, पण अलीकडेच त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या पाच वर्षात त्यांची काम करण्याची पद्धत, संपर्क यावर त्यांना उमेदवारी मिळवण्यासाठीच मोठा संघर्ष करावा लागला. त्यातून या जागेवर भाजपानंही दावा सांगितल्यानं काही काय त्यांची उमेदवारी धोक्यात आली होती, पण सरते शेवटी उमेदवारी मिळवण्यात मंडलिक यशस्वी झाले. त्यांच्या मागे पालकमंत्री हसन मुश्रीफ, मंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश पाटील, प्रकाश आबिटकर, शाहू ग्रुपचे समरजित सिंह घाटगे यांच्या ताकदीबरोबरच केंद्र व राज्य सरकारमधील वरिष्ठ नेत्यांचा प्रचारातील सहभागी दिसत आहे. या सर्वांकडून प्रचाराचं रान उठवलं जात असलं तरी लोकांना गृहीत धरून घेतलेला निर्णय आवडत नाही हा कोल्हापूरचा इतिहास, केंद्र व राज्य सरकार विरोधातील कमी अधिक प्रमाणातील नाराजी याचं आव्हान मंडलिक यांच्यासमोर असेल. अलीकडच्या चार पाच वर्षात जिल्ह्यातलंच नव्हे तर राज्य आणि देशभरातील तरुणाईत हिंदुत्वाची मोठी क्रेज निर्माण झाली. हाच मुद्दा भाजप असो किंवा त्यांच्यासोबत आघाडी केलेल्या पक्षांनी उचलून धरला. याच मुद्द्यावर तरुणाईला आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कोल्हापुरी याला अपवाद राहिलेला नाही. अगदी काल परवापर्यंत पुरोगामी विचारधारेसोबत असलेल्या काहींनी हिंदुत्व म्हणून वेगळी वाट धरली आहे. त्याचा निवडणुकीत किती परिणाम होणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. निवडणूक लोकसभेची असली तरी अनेकांनी त्यातून आपल्या विधानसभेची पेरणी सुरू केली. परिणामी विधानसभेतील संभाव्य विरोधक आज जरी एकत्र असले तरी त्यांच्याकडून विधानसभेची तयारी सुरू आहे. विशेषतः महायुतीत कागलमध्ये मुश्रीफ समरजित सिंह घाटगे, राधानगरीत प्रकाश आबिटकर विरुद्ध के पी पाटील, चंदगडमध्ये राजेश पाटील विरुद्ध शिवाजी पाटील अशा संभाव्य लढती शक्य आहेत. या लढती डोळ्यासमोर ठेवून काम करताना सर्वांनाच अडचणीचा सामना करावा लागत आहे. कोल्हापूर उत्तर, दक्षिण व करवीरमध्ये अन्य तुलनेत हा संघर्ष कमी आहे. कोल्हापूर उत्तरच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपचा उमेदवार नव्हता, पण पोट निवडणुकीत पहिल्यांदा भाजपानं उमेदवार उभा केला होता. या निवडणुकीतील भाजप उमेदवार सत्यजित कदम यांना पंच्याहत्तर हजार मतं मिळाली होती. यापूर्वीच्या अनेक निवडणुकींपेक्षा भाजपाला मिळालेली सर्वाधिक मतं होती. त्यावेळी शहरात फलक लावून भाजपानं जोरदार मार्केटिंग केलं होतं. त्याच जोरावर भाजपानं या मतदारसंघात जोरदार फिल्डिंग लावली आहे. मुळात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात परिणामकारक मुद्दे नेमके कोणते आहेत ते पाहूया.
पहिला मुद्दा असेल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा. दुसरा मुद्दा असेल केंद्र व राज्य सरकार विरोधातील नाराजी. तिसरा मुद्दा असेल ग्रामीण भागातील बदललेली मानसिकता. चौथा मुद्दा असेल satej patil आणि मंडलिक यांच्यातील आरोप प्रत्यारोप. आणि पाचवा महत्त्वाचा मुद्दा असेल लोकांना गृहीत धरून घेतलेला निर्णयाचा इतिहास. शेवट काय तर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख छत्तीस हजार चारशे तीन असं एकूण मतदान आहे. यातील किती लोक मतदान करतात, कोणते मुद्दे प्रभावी ठरतात, या सगळ्यावरच कोल्हापूरचा निकाल त्या ठिकाणी लागणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा bol re bhava. धन्यवाद.